गिलजी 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 ठेवा, ठेव. कुठे वर ठेवणार आहेस? गिलजी, good girl, good girl, good girl. काय करायचंय? कशाला? हा, काय करायचं? शेमडी. क्लास चालू करायचा आहे. क्लास क्लास चालू करायचा आहे. बघ, स्टुडंट्स जॉईन होत आहेत, स्टुडंट्स जॉईन होत आहेत. मी आता माईक ऑफ करणार आहे, ऑन करणार आहे. हम्म हम्म मम्मा, नो मम्मा.
Mama.
हम्म हे बघ, स्टुडंट जॉईन होत आहेत. तर मी माईक ए
Mommy. A R J K D
पोरीला भात तयार करून तुला घालतो.
B
हम्म, मी वर लॅपटॉप ठेवून येणार आहे फक्त.
W I.
ते वरती क्लास घ्यायला गेले होते, बरोबर एकचा, बरोबर हां एकचा क्लास होता I think. दोन मिनटं कमी होते चालू करायला. आणि तोपर्यंत बघितलं तर गेल्या गेल्या मला हे पैसे दिसले. खाली ब- बसणी होती आणि त्या बसणीच्या शेजारीच पैसे होते. मला वाटलं का विसरून गेले असतील अं, पैसे जिथं बसलेत तिथंच, पण खरोखर विसरूनच गेले होते पैसे जिथं बसलेत तिथं. आणि मग मला वाटलं का आता हे <laughs> माझ्या भिशीमध्ये जाणार, म्हणून मी पैसे घेतले. प्रिसाइसली मोजले नाहीत किती आहेत, पण साधारण माझ्या अंदाजे तीन हजारच्या आसपास असे होते, म्हणून घेतले आणि माझ्या कपाटात ठेवले. पण सकाळी बरोबर त्यांनी मला विचारलं की माझ्यावरती पैसे ठेवले होते मी आणि ते कुठं आहेत. मग मी सांगितलं की ड्रॉवरमध्ये ठेवलेत आणि घ्या. मला वाटलं का आज बिशीमध्ये मला पैसे मिळाले, पण तसं काही नव्हतं. तर जे जे होते त्याला ते मिळाले. क्लास करून खाली आले आणि खाली आल्यावरती आता मावशी नाही आहेत ना जेवण करायला, मग थोड्याशा ड्युटीचं मी वाटून घेतल्यात. मग हे म्हटलं की मी वरण फोडणी घालतो म्हणून, ठीक आहे म्हटलं. पण एवढंसं वरण फोडणी घातलं, छान घातलं, छान वरण फोडणी घालतात, अगदी खूप चवदार जेवण बनवतात. पण सगळा गॅस कट्टा जो आहे तर तो अत्याव्यस्त केला होता. आणि मग आता मलाच हे सगळं स्वच्छ करायचं होतं.
तर सध्या घरातली बरीचशी कामं आम्ही असं रिस्पॉन्सिबिलिटी शेअर्ड करून करतो. म्हणजे ज्या गोष्टी मला जमत आहेत त्या मी करते, ज्या गोष्टी त्यांना जमत आहेत त्या त्या ते करतात. जसं काही फिक्स नसतं की हे मीच केलं पाहिजे किंवा हे त्यांनीच केलं पाहिजे. तर ज्यावेळी ज्याला वेळ असतो, ज्याला जमतं तर त्या अकॉर्डिंगली करतो. तर छान जेवण झालं होतं, वरण भात झाला होता. मग म्हटलं या दोघांना खायला घालून घ्या, कारण अजून बरंचसं भाकरी भाजी वगैरे करायची होती. आणि मग या दोघींना खायला घालायची खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते. खातात तर एवढंच, पण तासभर त्यांच्या मागे फिरत बसायला लागतं. त्यामुळे म्हटलं ही मोठी रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हीच घ्या आणि तुम्हीच करा, तोपर्यंत बाकीची राहिलेली जी कामं आहेत तर ती मी फास्टमध्ये आवरते. तर सगळ्यात पहिला जेवण करायच्या आधी मला किचन कट्टा जो अत्यवस्थ झाला आहे तर तो स्वच्छ करायचा आणि मग जेवण करायचं, कारण स्वच्छ वातावरण असलं, सगळं स्वच्छ असलं की जेवण करायला मन प्रसन्न होतं. तर त्यामुळे सगळ्यात पहिला म्हटलं फास्टमध्ये सगळं साफसफाई वगैरे करून घ्यावी. तर हे सगळं करता करता तुम्ही माझ्या व्हिडिओजवरती जे कमेंट्स करताय तर त्याची उत्तरं मला काही द्यायची होती, तर म्हटलं की ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर सगळ्यात पहिला भरपूर जण मला विचारतात की तुमच्या मुली खूप क्यूट आहेत आणि जुळ्या आहेत का? तर सगळ्यात पहिला खूप खूप thank you. तर त्या जुळ्या नाही आहेत, एक वर्षाचं अंतर आहे. गिरिजा मोठी आहे आणि राशी आहे तर ती छोटी आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक तुमचा प्रश्न मला विचारला होता, तो म्हणजे प्रश्न इन the sense एक कमेंट केली होती मला, निगेटिव्ह कमेंट आपण त्याला बोलू शकतो, पण त्याचं उत्तर मी पॉझिटिव्हली देण्याचा प्रयत्न केला. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स केलेला आहे आणि तो जो कोर्स केलेला आहे त्याचा त्यांना काहीच उपयोग नाही झाला आणि त्यांचे जे पैसे आहेत एक हजार रुपये तर ते वेस्ट गेले, अशी त्यांची एक कमेंट आली होती. तर मी त्यांनासुद्धा रिप्लाय दिलेला आहे आणि सेम रिप्लाय जो आहे तो मी तुम्हाला पण देते. तर कुठलीही कला मला माझ्या एक्सपिरियन्स थ्रू कुठलीही कला वाया जात नाही, जोपर्यंत आपण त्याचा व्यवस्थित उपयोग करत नाही तोपर्यंत. जर आपण एखादी स्किल शिकलो आणि जर त्याचा काहीच उपयोगच नाही आपण केला तर नक्कीच ती वाया जाणार आहे. तर ते सगळं आपल्यावरती असतं. तर कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करताना पेशन्स ठेवावे लागतात. लगेचच तुम्हाला कुठलंही काम सक्सेस मिळणार आहे असं नाही. पेशन्स, त्यानंतर तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावी लागते आणि चांगले एफर्ट्स जे असतील तर ते तुम्हाला घ्यावे लागतात. या सगळ्या गोष्टींचा जर समतोल तुम्ही व्यवस्थित राखला तरच तुम्ही यशस्वी होऊ शकतात. पेशंटली त्याच्यामध्ये काम करावं लागतं. तर मी आत्ता जो सक्सेस मी सगळा बघते आहे माझ्या लाईफमध्ये, तर तो सगळा आणि सगळा तीन चार वर्षाचं माझं मेहनत आहे, एफर्ट्स आहेत, त्याच्यामुळेच आहे. सोबतच मी अजून एक त्यांना उदाहरण दिलं की एकच कॉलेज आहे, ठीक आहे, एकाच कॉलेजमधून वेगवेगळे विद्यार्थी बाहेर पडतात, पासआउट होतात. तर काही विद्यार्थी असतात सेम ॲव्हरेज सेम पर्सेंटेज मिळाले असतात मार्क्स, सगळं त्यांना नॉलेज वगैरे सेमच दिलेलं असतं, पण त्यातल्या काही विद्यार्थ्यांना साठ हजारचं पेमेंट मिळतं, काही विद्यार्थ्यांना एक लाखाचं मिळतं, काहींना वीस हजाराचं मिळतं, काहींना बारा तेरा लाखाचे पॅकेजेस मिळतात. आणि यातले काही विद्यार्थी असे पण असतात की जे बेरोजगार राहतात, त्यांना कुठलीच नोकरी मिळत नाही, ठीक आहे. तर त्यावेळी प्रत्येक ठिकाणी जी गोष्ट असते तर ती शाळेने तुम्हाला जे शिकवलं तर ते सेमच शिकवलं, कॉलेजने जे शिकवलं तर ते सेमच शिकवलं, पण तुम्ही प्रॅक्टिकली त्याचा कसा उपयोग करून घेतला, तुम्ही स्वतःमध्ये त्याचा कसा बदल करून घेतला, तर याच्यावरती ज्या गोष्टी असतात तर त्या डिपेंड असतात. मग तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला जास्त पेमेंटचं काम करायचं आहे की तुम्हाला बेरोज बेरोजगार राहायचं आहे? आणि जर तुम्हाला सक्सेस करायचं असेल, जर सक्सेसच्या मागे धावावा धावायचं असेल तर नक्कीच तुम्हाला तुमची जी सध्या रुटीन आहे किंवा तुमची जी डेली लाईफ तुम्ही जगताय तर त्याच्यामध्ये जे काही चेंजेस तुम्हाला करावे लागतात तर ते तुम्हाला करावे लागतील. ॲज it is आपली लाईफ असेल आणि जर तुम्ही काहीच चेंजेस केलेले नाही आहेत, काहीच एफर्ट्स तुम्ही घेतलेले नाही आहेत, किंवा जरी तुम्ही घेतले आणि ते एक ठराविक काळापुरती घेतले, जसं की एक महिन्यासाठी घेतले, दोन महिन्यासाठी घेतले आणि मग तुम्ही बॅक ऑफ केलं, तर तसं नाही चालत. कुठलीही गोष्ट करताना, कुठलाही व्यवसाय चालू करताना किमान त्याला सहा महिन्याचा वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि सहा महिने पेशंटली आणि खूप पॅशनेटली त्याच्यामध्ये काम करावं लागतं की ही गोष्ट जी आहे ना तर ती मला मिळणारच. तर त्यांना मी सजेस्ट केलं की जी तुम्ही स्किल शिकलेली आहे तर त्याच्यावरती थोडंसं काम करा, थोडीशी तुमची स्किल जी आहे तर ती पॉलिश करा आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे, कधीही तुम्ही नवीन स्टार्ट जे आहे तर ती करू शकता. त्यामुळे जी स्किल शिकलेला आहात तर त्याचा चांगल्यातला चांगला वापर करा आणि एक चांगला इन्कम सोर्स जनरेट करण्याचा प्रयत्न करा. तर अजून एक कमेंट होती की कदाचित ही कमेंट वाचून त्या स्टुडंटनी मला कमेंट केली असावी. तर त्या स्टुडंटनी क अशी कमेंट केली होती की मॅडम तुमचा क्लास केल्यामुळे मला एक फिक्स्ड इन्कम जो आहे माझा महिन्याचा तर तो मला चालू झालेला आहे आणि नक्कीच क्लास बेनिफिशियल होता. तर येस, मला असं वाटतं की जे लोक पॉझिटिव्हली विचार करतात, पॉझिटिव्हली गोष्टी घेतात तर पॉझिटिव्ह गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये होत जातात. आणि निगेटिव्हली जर आपण विचार करत असोल तर I don't know की त्यांच्यासाठी आता मी काय सांगणार, बट तुमचं थोडंसं माइंडसेट चेंज करा. तर हे आहे ना शोपीस एक गिफ्ट आहे. तर तुम्हाला आठवते का, ओम शांती ओम पिक्चर नवीन आला होता तर त्यावेळी हे जे गिफ्ट होतं तर ते खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होतं. आणि मी दोन हजार बाराला म्हणजे साधारण बारा वर्षापूर्वी यांना माझ्या आहोंना आमच्या हे जे गिफ्ट आहे तर ते दिलं होतं आणि त्यांनी खूप छान जपून ठेवलं आहे. तर सध्या तरी आम्ही अजून फर्निचर घरामध्ये केलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथे फ्रीजवरती त्याला ठेवलं आहे आणि नेहमीच ते माझ्या नजरेसमोर असते. पण ज्यावेळी आम्ही फर्निचर वगैरे करू, सगळं घर सेट करू, त्यावेळी नक्कीच या शोपीससाठी एक सेपरेट ठिकाण असणार आहे, स्पेशल प्लेस असणार आहे, तर ती आम्ही बनवून घेणार आहे.